ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
ऐकू कमी येत असल्याने रेल्वेचा अंदाज चुकला आणि त्याखाली चिरडून सिद्धरामप्पा धोंडप्पा हावडे, वय 42, राहणार मजरेवाडी, सोलापूर हा चालक ठार झाला. शुक्रवारी रात्री 11 वाजता विजापूर नाका पोलिसांना फोन आला. टिकेकरवाडी ते सोलापूर मार्गावरील रेल्वे ट्रॅकच्या बाजूला एकाचा मृतदेह आढळून आल्याचे सांगण्यात आले. रेल्वे पोलिसांनी शहर पोलिसांना माहिती कळविली. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यानंतर विजापूर नाका पोलीस ठाण्याचे हवालदार GS Manure यांनी उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच मयत झाल्याचे डॉक्टर ध्रुव गायकवाड यांनी सिव्हिल पोलीस चौकीतील अधिकाऱ्यांना सांगितले. या घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकी व विजापूर नाका पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. मृत सिद्धराम हावडे हे चालक म्हणून काम करीत होते. त्यांना पूर्वीपासून कमी ऐकू येत होते. त्यामुळे भरधाव रेल्वेचा अंदाज आला नाही. ते बाथरूमसाठी रेल्वे ट्रॅककडे गेले होते, असे पोलिसांनी सांगितले.